Hi guys, so आजचा आपला टॉपिक काय आहे? गुड न्यूज आहे विद्यार्थ्यांसाठी. बी एम एस प्रायव्हेटसाठी शंभर टक्के अजून दोन कॉलेज ॲड होणार आहेत. ते दोन कॉलेजेस कोणते आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दोनशे वीसपर्यंत बी एम एसचा प्रायव्हेटचा विद्यार्थी लागू शकतो आणि बी एच एम एसचा दोनशेपर्यंत विद्यार्थी लागू शकतो. बी M S, B D S आणि बी एच एम एसपेक्षा कोणता कोर्स चांगला आहे हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? सर्व विद्यार्थ्यांसाठी गुड न्यूज आहे. बी एम एससाठी दोन नवीन कॉलेज ॲड झालेले आहेत. एकशे साठ जागा ह्या शंभर टक्के ॲड होणार आहेत. ओके, सो गाईज, पहिलं कॉलेज आहे शरद आयुर्वेदिक कॉलेज, जे की कोल्हापूरचं आहे. हे कॉलेज इचलकरंजीचं आहे, तालुका शिरोळचं आहे. या ठिकाणी साठ सीट्स आहेत. ओके, यानंतर दुसरं कॉलेज आहे A S P M Ayurvedic college, जे की सिंधुदुर्गचं आहे. हे कॉलेज वैभववाडीमधलं आहे. या ठिकाणी शंभर जागा आहेत आणि हे नवीन कॉलेज जे आहेत ना शंभर टक्के स्ट्रे वॅकन्सी राऊंडला ॲड होतील, आता सांगतो तुम्हाला. ओके, यानंतर अजून तीन ते पाच नवीन कॉलेज येणार शंभर टक्के. ओके, सो काय यामध्ये पहा, बी एम एस दोनशे वीस पर्यंत भेटू शकतं शेवटच्या राऊंडपर्यंत आणि बी एच एम एस दोनशे पर्यंत भेटू शकतं शेवटच्या राऊंडपर्यंत. Okay, so guys, B M S B H M S ची काउन्सिलिंग साधारणतः पंचवीस नोव्हेंबरच्या नंतर सुरू होणार आहे, कारण की डबल ए ट्रिपल सी ची काउन्सिलिंग सुरू आहे. ओके, यानंतर B M S, B H M S आणि बी डी एस पेक्षा कोणता कोर्स चांगला आहे? So guys, B M S always best. हे का हे तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. आलं लक्षात? समजलं? काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.